नमस्कार, जय श्रीराम. व्हॉट्सअपवर साहित्य नावाचा एक ग्रुप साधारण गेल्या 4 वर्षामध्ये चालू आहे. या ग्रुपवर दर्जेदार पोस्ट येतात आहेत, खूप छान लेख येतात. याच्यामध्ये काही लेख सामाजिक आहेत, छोट्या छोट्या कथा आहेत, गोष्टी आहेत, नैतिक मूल्य असणाऱ्या काही छोट्या गोष्टी आहेत किंवा पोस्ट आहेत, भौगोलिक आहेत, सामाजिक आहेत, आध्यात्मिक, ऐतिहासिक अशा विविध रंगाच्या छटांनी रंगलेला साहित्य नावाचा हा ग्रुप गेली 4 वर्ष अविरतपणे चालू आहे. आणि तो चालू ठेवण्यासाठी रामरायाच्या इच्छेबरोबर, आशीर्वादाबरोबर वाचकांचा उदंड प्रतिसाद हे पण एक खूप महत्त्वाचं कारण आहे. त्यामुळे आधी सगळ्या वाचकांचं मी मनापासून आभार मानते. त्याचबरोबर थोडंसं पुढचं पाऊल टाकण्याचा विचार या सरत्या वर्षामध्ये मी केला आणि नवीन येणाऱ्या वर्षामध्ये तो विचार अंमलात आणण्यासाठी आपण तो साहित्य नावाचा ग्रुप यूट्यूबवर अपलोड करणार आहोत. बऱ्याच जणींना किंवा जणांना इच्छा असूनही वेळेअभावी आपल्या कामामध्ये असणाऱ्या व्यस्ततेपायी ते लेख बऱ्याचदा वाचता येत नाहीत, वाचायला वेळ मिळत नाही. गृहिणी असतात, घरातली कामं, नोकरदार असतात, बाहेर जाण्या येण्याची लगबग. काही वृद्ध मंडळी आहेत की ज्यांना डोळ्यांचे काही प्रॉब्लेम असतील किंवा आजारपणामुळे बेडवर पडून असतील, तर अशा लोकांना साधारणपणे हे वाचन जमत नाही आहे. पण ह्या लेखांचा निखळ आनंद त्यांना घेता यावा, कुठेतरी मनोरंजनामध्ये किंवा त्यांच्या व्यस्त जीवनामध्ये किंवा त्यांच्या जीवनामध्ये आनंद फुलवण्यासाठी छोटीशी कुठेतरी मदत करता यावी, यासाठी आपण हे सगळे लेख हळूहळू यूट्यूबवर अपलोड करणार आहोत. म्हणजे कामात असूनही किंवा ज्यांना वाचायला जमत नाही अशांनाही हे लेख अगदी आनंदाने ऐकता येतील. आणि त्यासाठी मी हे लेख एक एक करत यूट्यूबवर अपलोड करेन. वाचकांचा आहे तसाच प्रतिसाद यालाही मिळेल अशी पूर्णपणे इच्छा आहे, अपेक्षा आहे, खात्री आहे. आणि म्हणूनच श्री रामरायाच्या कृपेने उद्यापासून एक एक लेख याच्यावर अपलोड करेन. काही सूचना असतील, काही चुकलं असेल तर नक्कीच तुमचं स्वागत आहे सूचनांचं. आणि जर लेख आवडले तर हे लेख आपल्या जवळच्या लोकांना शेअर करा, चॅनलला.